मिरजेतील वैरण बाजार या ठिकाणी असणाऱ्या मुन्ना भोजमलानी यांच्या गोडाऊनला भीषण आग लागली आणि या आगीमध्ये मोठ्या प्रमाणावर साहित्य जळून खाक झालंय. मिरजेतील वैरण बाजार या ठिकाणी असणाऱ्या मुन्ना भोजमलानी यांच्या गोडाऊनला भीषण आग लागली. या आगीमध्ये मोठ्या प्रमाणावर साहित्य जळून खाक झालंय. महापालिका अग्निशामक दलाच्या तीन गाड्यांनी सदरची आग विझवण्यात आली होती. सदरची आग भीषण असल्यामुळे परिसरात वातावरण भीतीचं पसरलेलं होतं आणि या ठिकाणी अग्निशमन दल आणि महावितरणाच्या कर्मचाऱ्यांनी तातडीनं धाव घेत वीज पुरवठा बंद करून आग आटोक्यात आणली आणि यावेळी बघ्याची भूमिका घेणाऱ्या नागरिकांना पोलिसांनी पिटाळून लावलं. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार यांच्याकडून.